धडगाव शहरात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. माजी आमदार तथा संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचा मेळावा धडगाव शहरात घेण्यात आला. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत धडगाव अक्कलकुवा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाटेला जाणार आहे. त्यामुळे आतापासूनच शिवसेना कामाला लागली असून राज्यातील पहिला क्रमांकाचा मतदारसंघ असलेल्या धडगाव अक्कलकुवा मतदारसंघात शिवसेनेचा पहिला निकाल लागणार असल्याचा विश्वास चंद्रकांत रघुवंशी यांच्याकडून व्यक्त करण्यात आला. तर या मेळाव्यामुळे निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. निवडणुकीत पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहोत, त्यामुळे मेळावा घेण्यास शिवसेनेच्या वतीने सुरुवात झाली आहे. या मेळाव्याला संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी, जिल्हाध्यक्ष राम रघुवंशी, जिल्हाध्यक्ष किरसिंग वसावे, विजय पराडके यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक धडगाव शहरात उपस्थित होते.
नमस्कार सर. एक निश्चित की नंदुरबार जिल्ह्यामधल्या चार विधानसभेपैकी एकच अक्कलकुवा विधानसभा ही शिवसेनेची आहे आणि शिवसेना त्या ठिकाणी लढवेल असं सर्वप्रथम संकेत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून या विधानसभेचा प्रभारी म्हणून माझी नेमणूक झाली आहे. धुळे आणि धुळे शहर आणि अक्कलकुवा, तर या दोन विधानसभेकडे जास्त लक्ष आहे. मला आत्मविश्वास आहे, महाराष्ट्राचा एक नंबरचा विधानसभा मतदारसंघ अक्कलकुवा आहे. एक नंबरचं खातं हे शिवसेनेचंच उघडायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतो आहोत. मागच्या वेळेला सुद्धा ही आज टीमने आमच्या दादाला आमच्या शिवसेनेच्या प्रवेशाच्या अगोदर उमेदवारी जाहीर करून दिली होती, तरी सुद्धा आम्ही आमच्या दादासाठी प्रयत्न केले आणि सगळ्यांनी प्रयत्न केले, म्हणूनच आदरणीय आमशा दादा 80,000वर गेले. हे सत्य आहे, ते पण नाकारू शकत नाही. परंतु आत्ता पक्ष ज्यालाही उमेदवारी देईल, कारण विजू पराडगे सुद्धा दोन टर्मपासून मागे दुर्दैवानं हारले आहेत. मागे हे सगळे एकत्र होते आणि त्यावेळेला ज्याला आत्ता संधी मिळेल, दुसऱ्याला पुढच्या वेळेला संधी मिळेल असं यांनी ठरवलं होतं. आता जेही ठरेल, मला वाटतं की आमच्या दादाने मोठ्या विचारानं, त्यांचे 3 वर्ष अजून आमदारकीचे बाकी आहेत, तर या दोघं त्यांच्याच मित्रांच्या पैकी कोणाला बी संधी द्यावी असं मला वाटतं. नेतृत्वाला आम्ही कळवलेल्याच आहेत आमच्या भावना आणि नेतृत्वसुद्धा जनसामान्यांच्या भावनांची कदर करेल असं मला तरी वाटतं.